नमस्कार मंडळी, आज घरीच होतो. मग पाऊस आला होता रात्री. रात्री पाऊस आला तेव्हा मग आज कापूस यायला जमलं नाही. तर मग मालक लोक म्हणले मग आज घरीच थांबा. तर मग घरी बाजार नाही, हाट नाही, काही नाही. तर मग कापसाचे पैसे आणले होते. मग त्यांना म्हणले पैसे आणले तर मग या बाजार करून काही आपल्याला मीठ मिरच्या घेऊन या. आता त्यांना बाजाराला धाडते ना, मग बाजार गिजार करून येते. रात्री पाऊस झाला तर आज असा फटकले आता. पण आता वल्ला असलं तेव्हा नाही कापूस नाही ते आज. त्याच्यामुळे म्हणलं आज घरी तर मग बाजार गिजार करून आणा काही. तुम्ही बघू शकता त्यांना आता बाजार धाडते, थेली चालली बाहेर. मग गाडी काढली आता. बघू शकता तुम्ही.
थांब ना.
जरा कांदे कांदे सुद्धा नाही.
काय काय
कांदे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर.
कांदे, हिरव्या मिरच्या.
हां, आणि अजून ते हे आणा, शेवगे शेंगा असतात तर गोबी, शेवगे शेंगा, भेंडी. लेकराची शाळा चालू होते ना आता, डब्यावर लागेल बरं का.
हम्म.
हां, घेऊन या मग. तुम्हाला खायला काय सांगायचं रे? केळं. हं? हां, लेजर सांगायची. बरं, जा मग.
हम्म.
सांगा नाही आणलं
शेवग्याच्या शेंगाच नव्हतं तिथं.
मग ते आलू आलू लय मोठे बघा, तुम्हाला आलू सांगितले मी. त्याच्यात काय अद्रक ही
हम्म.
पालकाची भाजी नव्हती सर.
शेपूची भाजी ती दुसरीकडून जाऊन घेतली मी.
भेंड्या काय द्यायला कोण?
भेंड्या वीस रुपये पावशेर. शेपूची भाजी तीसच्या येते, पंधराशे पंधरा रुपयाला जोडी.
तीस रुपये दोन भेंड्या, पंधरा रुपये. ते घे ना.
गोबी तीस रुपयाची.
आणि पुदिना.
पुदिना ते दहा रुपयाचे येते.
हां, असं खोलून घेतो त्यांनी. आधी क्या खाय तर.
केळं पन्नास रुपयाची.
हां.